नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमगाव पोलीस भ्रष्टाचाराच्या जाळ्यात. कायद्याच्या मते तुम्ही प्रामाणिक आहात की चोर आहात हे न्यायालय ठरवतं. पोलिसाचे प्रयत्न चोख काम करण्यापेक्षा रोख काम करण्याचे असतात. तुम्ही चोर असावा साव, रोखीला वाव असेल तर ते कोणीची तक्रार घेतात. दोन्ही पार्ट्याकडून कमवून सुद्धा तक्रार नोंदवून घेतात. ज्याच्या विरुद्ध तक्रार करताय तो जर हेवीवेट असेल तर तक्रार घेण्यास दीर्घाई, टाळाटाळ अथवा नकार दिला जातो. नेमकं आमगाव पोलीस स्टेशनमध्ये घडतंय काय? संपूर्ण बातमी जाणून घेण्याआधी आमच्या चॅनलला आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका आणि बातमी संदर्भात कमेंटमध्ये अवश्य कळवा. अंजोरा येथील बकऱ्या चोरांना पोलिसांचा आश्रय, चार महिने ओलांडले तरी काही कारवाई नाही. जिल्हा क्राईम ब्रांच मार्फत चौकशी करावी अशी जिल्हा पोलीस अधीक्षकाला पीडित शेतकऱ्यांची मागणी. आमगाव:अंजोरा येथील शेतकरी भिवा वाढई यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक पोलीस ठाण्यात दोन बकऱ्या चोरी गेल्या म्हणून तक्रार दाखल केली होती. मात्र आजपर्यंत पोलिसांनी बकरी चोरावर कोणतीही कारवाई केलेली नाही. पोलीस बकऱ्या चोरट्यांना आश्रय देत आहेत असा आरोप तक्रारदाराने केला आहे. रिसामा येथील शिवमंदिरात आयोजित पत्रकार परिषदेत न्याय मिळावा अशी मागणी करताना पीडित शेतकरी भिवा वाडे यांनी बकरी चोरी घटनेची माहिती देताना सांगितले की सुमारे पाच महिन्यापूर्वी म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता मी व माझे कुटुंबीय घरी परतलो. शेतातून माझ्या शेतात गुरांची गोठा आहे, त्यात मी बकऱ्या बांधल्या होत्या. माझ्या घरी गेल्यानंतर आरोपी दौलत रहांगडाले व भूमराज येडे यांनी दोन शेळ्या चोरून बोलेरो गाडीत भरून विकण्यासाठी नेल्याची माहिती मिळाली असता आमगाव आणि देवरीच्या बाजारात जाऊन चौकशी केली, पण बकऱ्या दिसल्या नाहीत. तर पोलिसांनी सव्वीस जानेवारीला तक्रार दाखल केली. मी पोलिसांना आरोपींना अटक करण्याची विनंती केली असता काळजी करू नका, आम्ही तुमच्या बकऱ्यांची किंमत वसूल करून तुम्हाला देऊ असे आश्वासन देण्यात आले. पाच मार्च रोजी पुन्हा पोलीस ठाण्यात गेलो असता तेथे उपस्थित असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याने भूमराजला बोलवले. मी दिवसभर पोलीस ठाण्यात बसून राहिलो. त्यानंतर संध्याकाळी आरोपी आणि त्याचा एक मित्र दोघेही पोलीस ठाण्यात आले. पोलिसांनी यांच्याशी चर्चा करून मला ऑनलाईन तक्रार करण्यास सांगितले. दोन्ही आरोपी त्या दिवशी रात्री अकरा वाजेपर्यंत पोलीस ठाण्यात होते. त्या दिवशी रात्री आणखी सहा बकऱ्या चोरीला गेल्या. सहा मार्च रोजी पाच पोलीस तपासासाठी माझ्या शेतात आले असता त्यांनी आरोपीच्या चप्पल व वाहनाच्या खुणा पाहिल्या व सिगरेटचे अर्धवट तुकडे जळले घटनास्थळी दिसले. चार महिने झाले तरी बकरी चोरावर पोलीस कारवाई करीत नसून आरोपींना आश्रय देत आहेत. पीडित शेतकरी वाडे म्हणाले की आता माझ्या आमगाव पोलीस कारवाई करीतील म्हणून विश्वास राहिला नाही. बकरी चोरी प्रकरणाची चौकशी जिल्हा क्राईम ब्रांच मार्फत करावी अशी मागणी पोलीस अधीक्षक गोंदिया यांना दिलेल्या पत्राद्वारे केली आहे. तर जाणून घेऊया पीडित शेतकऱ्याची प्रतिक्रिया.
तुमचे नाव काय?
माझे नाव भिवा तुलसीराम वाडे, मुक्काम पोस्ट अंजोरा, तालुका आमगाव.
प्रकरण काय आहे?
हा प्रकरण सर बकऱ्या चोरींचा.
अं, कशी काय आहे सांगा, सविस्तर माहिती द्या.
अ, हो, स सव्वीस बारा दोन हजार तेवीसला फक्त माझ्या फा फार्म हाऊसमधून एक बोकड चोरीला गेला. अ, त्याच्यावरून मी काही दिवसपर्यंत अ, स याचा म्हणजे चोराचा शोधमोहीम केलो, पण तो चोर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला संध्याकाळी सहा वाजे सहाच्या दरम्यान तो त्या शेतशिवारात आला आणि त्यांनीही अ, लपून बसलेला होता आणि त्यांनीही रात्री नऊ आ- आठ साडेआठच्या दरम्यानमध्ये त्यांना मला मोबाईलवरून कॉल केला कुठं आहे म्हणून, आणि त्यांना ते दोन लोकांनी त्यांनी बकऱ्या चोरून सनेरी नेला आहे. त्यांची मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिलो, पण त्या रिपोर्टीत काही झाला नाही. असे रिपोर्टीला मी पन्नास वेळा पोलीस स्टेशनला गेलो आहोत. दरोग्याशी मी खूप हे केलो, विनंती केलो, पण विनंतीत पुष्कळ माझ्या मनसमाधान कारवाई झाली नाही. आणि पाच मार्चला पण पोलीस स्टेशनला चोरांना आणि मला बोलावला आणि मला ते स्टेशन डायरीवर रिपोर्ट नोंदवण्यासाठी टाइमपास म्हणजे अकरा रातच्या अकरा वाजेपर्यंत मला तिथे बसवून ठेवला आणि चोराला तिथून सोडून दिला. ते चोर गेले आणि अजून प- पाच मार्चच्या रात्री दहा ते अकराच्या दरम्यानमध्ये जे सहा बकऱ्या उरलेल्या होत्या त्याही फोर व्हीलर गाडी लावून सन्यारी त्याही बकऱ्या नेऊन टाकले त्यांनी.
आपण त्या चोरांना ओळखता का आपण?
मी हो, चोरांना ओळखतो मी, त्यांच्या नावासहित सांगतो. अ, त्याचे नाव असे आहे, तो हं, दौलत तेजलाल रहांगडाले. हा माझ्या अंजोऱ्याचा अ, रहिवासी आहे आणि हा माझ्याकडं पण नोकरी करत होता, पण दोन वर्षापासून सध्या माझ्याकडं हा नोकर राहत नाही. हा त्या ठेकेदाराबरोबर काम करतो. म्हणजे ठेकेदार हा भूमराज येडे, याची वय अंदाजी आहे अ- अडतीस वर्षे. हा राहणारा आहे झुरकुटोला पाट्टेकुर्याचा. मी याला दोन वर्षाच्या आधीपासून ओळखतो. हा माझ्या गावामध्ये लाकूड खरेदीचं काम करतो आणि लाकूड काम खरेदीच्या त्या शेतशिवार त्याला सगळं मालूम आहे. आणि ह्याच दोन व्यक्तींनी हे माझ्या तीनही वेळच्या चोरी अ, ह्याच एकाच व्यक्ती ह्या दोनच व्यक्तींनी केली. आणि यांच्या जे समोरचे जे लोक आहेत काही, हे म्हणजे बोलेरो गाडी घेऊन येऊन, म्हणजे यांचे जे अ, फोनवरून जे लोकांना बोलत होते ते गाड्या घेऊन येत आणि त्या गाड्यावर हे सगळं शेळ्या शेळ्या या तीनही वेळा यांनी सप्लायर केला आहे बाहेर.
बरं, यांच्या नावाने आपण तक्रार दिली का पोलीस स्टेशनला?
हो, पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे, पण यांच्यावर कोणतीही प्रकारची कारवाई नाही न होता पोलीसवाल्यांनी मला झासा दिला की तुम्ही हे दहा हजार घेऊन जा, हा दहा हजार देवाला तयार आहे, पण ते दहा हजारही नाही दिला आणि त्यांना कोणतीही कारवाई केलेली नाही आहे.
आपली मागणी काय आहे?
अ, माझी मागणी हेच आहे, मी विनंतीपूर्वक विनंती करतो की साहेबांनी की त्यांच्यावर योग्य कारवाई व्हावा आणि माझ्या जीवनाचं संरक्षण व्हावा. त्यांचे म्हणजे चोर असता तर एकच वेळेस चोरी करता, हा माझा प्राणघातक हल्लेदार आहे, म्हणून हा तीन वेळा माझ्या फार्म हाऊसवर आला मी जर कदाचित एकटा राहिलो असतो तर याने माझे प्राण घेतला असता. आणि यांनी पोलीस स्टेशनमध्ये मला धमकी बी दिला होता की तू जास्त करशील तर तुला केवढीवरही आम्ही उडवून टाकून. पाच मार्चच्या रात्रीला संध्याकाळी सहा वाजता यांनी माझ्याबरोबर एक व्यक्ती होता, त्याला आणि मला याने त्या पोलीस स्टेशनमध्येच धमकवला. तरी पण पोलिसांनी कोणताही ॲक्शन न घेता त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही आहे.
म्हणजे आपले म्हणणे पोलीस आपल्याला सहकार्य करत नाही.
सहकार्य करत नाही. आणि त्या पोलिसांच्या मागे कोणाचा तरी एक म्हणजे मोठ्या एका अ, आमदाराचा म्हणा किंवा खासदाराचा म्हणा, माजी आमदाराचा, यांचा म्हणजे काहीतरी असं प्रेशर आहे, मला असं काही ऐकायला मिळाले आहेत ह्या गोष्टी, म्हणून हे सगळं हे कारवाई होत नाही.